ऐंशीच्या दशकात जेव्हा गिरणी कामगारांना पगार म्हणून नगण्य रक्कम मिळत होती, तेव्हा कामगारांच्या समस्या मांडायला आणि मिल मालकांच्या अन्यायाविरुद्ध लढायला कामगार संघटनांची स्थापना सुरू झाली. गुजरातमधल्या अशाच महाराणा मिलच्या कामगार संघटनेचा लीडर होता सरमन मुंजा जडेजा. मिल मालकाविरुद्ध त्याने पुकारलेला बंड मोडून पाडण्यासाठी मालकाने त्याची सुपारी देवू वाघेर नावाच्या कुख्यात गुंडाला दिली. पण सरमनने देवू वाघेरचाच काटा काढला. या हत्याकांडाने सरमन मुंजा जडेजा सौराष्ट्राचा सगळ्यात मोठा डॉन बनला. याच डॉन सरमन मुंजाच्या पत्नीला सौराष्ट्र संतोकबेन म्हणून ओळखू लागलं. डॉन बनल्यानंतर सरमनने मिलची नोकरी सोडली आणि गुन्हेगारीचा मार्ग निवडला. मात्र लवकरच गुन्हेगारीच्या क्षेत्रातून पाय काढून त्याने राजकारणात प्रवेश केला. सरमन माहीर जातीचा नेता बनला. पण एकदा का गुन्हेगारीच्या चिखलात पाय ठेवला की त्यातून बाहेर पडल्यावरही त्याचे डाग आयुष्यभर राहतात.